सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. ओबीसी लढ्याच्या बदनामीसाठी हाके यांच्यावर हल्ला. जत तालुक्यातील ओबीसी बांधव आक्रमक. प्राध्यापक हाकेंना Z+ सुरक्षा द्यावी, तुकाराम माळी सर. संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसींच्या हक्कासाठी लढणारे ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्यावरती 4 दिवसांपूर्वी पुणे येथे जीवघेणा हल्ला करून त्यांचा घातपात करण्याचा कट होता. त्यांच्या ओबीसी लढ्याची बदनामी करण्याचे कटकारस्थान होते. हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी व शासनाने हाके सर यांना Z+ police संरक्षण तात्काळ द्यावे, अशी मागणी जत तालुका ओबीसी संघटनेच्या वतीने जत प्रांत कार्यालय येथे ओबीसी बांधवांच्या वतीने निवेदन दिले. यावेळी ओबीसी नेते तुकाराम माळी सर यांनी आपली भूमिका मांडली. चला तर मग पाहूया.
ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मणराव हाके हे विचारवंत आहेत. वैचारिक लढा ओबीसीसाठी सुरू आहे आणि हे आपल्या विचारानं ओबीसीची जागृती करत आहेत. त्यांचा लढा हा नेहमी वैचारिक पद्धतीनं सुरू आहे. विचाराला विचारानं तोंड द्यायला पाहिजे, परंतु माननीय हाके सरांच्यावरती काही शक्तीने त्यांच्यावरती भ्याड असा हल्ला केलेला आहे आणि त्यांच्या बाबतीत जे काही चुकीचं असं जे काही वक्तव्य केलेलं आहे, त्यांचा आम्ही जत तालुका ओबीसी संघटनेच्या वतीनं त्यांचा निषेध करतो आणि ह्या ठिकाणी आम्ही हाके सरांच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे आणि अशाच प्रकारचा याच्याहीपेक्षा जोरात त्यांनी लढा ओबीसीसाठी उभा करावा आणि वैचारिक योगदान या समाजाला द्यावं अशी अपेक्षा आहे. त्यांचा आम्ही हाके सरांचा जो काही वैचारिक लढा लढला त्यांचं आम्ही अभिनंदन करतो, आभार करतो आणि पुढील कार्याला त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा आहे अशी ग्वाही देऊन मी या ठिकाणी थांबतो.